उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाचे युवा नेते देवेंद्र कोठे यांनी शहर मध्य मतदारसंघात वही वाटप उपक्रम राबवला.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून भाजपा नेते देवेंद्र कोठे यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मध्य पश्चिम मंडलातील प्रभाग क्रमांक 16 सोनामाता कन्या विद्यालय येथील विद्यार्थ्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 54व्या वाढदिवसानिमित्त 54,000 वह्यांचं वाटप या सेवा कार्यक्रमांतर्गत वह्यांचं वाटप केलं. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे दंडवते महाराज मठाचे गोविंदराज दंडवते म्हणाले की स्वच्छ प्रतिमा, अभ्यासवृत्ती, कुशल युवा राजकारणी आणि विकसनशील धोरणांसह विविध विषयांचा व्यासंग असणारे देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा करत असताना विशेष आनंद होतोय. अशीच उत्तरोत्तर प्रगती देवेंद्र कोठे यांचीही व्हावी असं आशीर्वचन त्यांनी दिलं.
त्या देवेंद्रापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला सोलापूरच्या धरणीने, भूमीने एक देवेंद्र दिलेला आहे आणि तो देवेंद्र म्हणजे नुसता नावाचा देवेंद्र नाहीये, त्याला एक चांगली पूर्वपीठिका आहे, ज्याला कोठे परिवाराचा वारसा आहे. कोठे परिवार हा नेहमीच सेवामय वृत्तीनेच जनता जनार्दनाची सेवा करणारा परिवार आहे. त्यांच्याशी काय आजच माझा संबंध नाहीये, तीर्थरूप स्वर्गीय काका असल्यापासूनचा आमचा संबंध आहे.
यावेळी युवा नेते देवेंद्र कोठे यांनी स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध उपक्रमांची माहिती दिली. आत्मतृप्ती योजनेअंतर्गत आजपर्यंत 1,80,000 ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिकांना जेवणाचे डबे, अपघातग्रस्त व्यक्ती, अनाथ गरजूंना वस्तूंचं तसंच कपड्यांचं वाटप, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, रक्तदान शिबिर असे अनेक उपक्रम राबवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमास माजी महापौर श्री कंचना यन्नम, शाळेचे मुख्याध्यापक परशुराम अघोर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.